लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी एक महत्त्वाची आणि धक्कादायक बातमी आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत काही महिलांना डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे एकूण तीन हजार रुपये मिळणार नाहीत, अशी माहिती समोर येत आहे. राज्य सरकारकडून लाडकी बहीण योजनेत पात्र महिलांच्या खात्यात दर महिन्याला एक हजार पाचशे रुपये जमा केले जात आहेत. मात्र आता सरकारी यंत्रणेकडून करण्यात आलेल्या तपासणीत हजारो लाभार्थी अपात्र ठरत असल्याचे स्पष्ट झाले आहे. नेमकं कारण काय आहे? तपासणीत असे आढळून आले आहे की काही महिलांचे उत्पन्न मर्यादेपेक्षा जास्त आहे, तर काहींचे इतर शासकीय योजनांशी दुहेरी लाभ आढळून आले आहेत. या सर्व कारणांमुळे सरकारने अशा लाभार्थ्यांचे पैसे तात्पुरते थांबवण्याचा निर्णय घेतला आहे. कुणाला पैसे मिळणार नाहीत? ज्या महिलांची कागदपत्रे अपूर्ण आहेत, ज्यांचे आधार बँक लिंकिंग नाही किंवा ज्यांची पात्रता निकषात बसत नाही, अशा महिलांना डिसेंबर जानेवारीचे तीन हजार रुपये मिळणार नाहीत. पुढे काय करायचं? सरकारकडून स्पष्ट करण्यात आले आहे की जर अपात्र ठरलेल्या महिलांनी आपली चूक दुरुस्त केली, आवश्यक कागदपत्रे अपडेट केली आणि पात्र ठरल्या, तर पुढील महिन्यांपासून त्यांना पुन्हा लाभ मिळू शकतो. ही माहिती तुमच्या इतर लाडक्या बहिणींना नक्की शेअर करा, जेणेकरून कोणालाही अचानक पैसे बंद झाल्याचा धक्का बसणार नाही.